साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी निवडलेले या विभागातले तीन उमेदवार अमल महाडिक, राजेशजी क्षीरसागर, चंद्रदीपजी नरके यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या आजच्या या युवा मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे या विभागाचे प्रमुख उदयजी सावंत, ज्यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं ते कृष्णराज महाडिक, उपस्थित असणारे विश्वराज पृथ्वीराज, देवराज नरके, ऋतुराज क्षीरसागर, युवा नेते सत्यजित जाधव, अभिषेक बोंद्रे, सरिताताई मोरे, उमा इंगळे, विजय सूर्यवंशी, राजसिंह शेळके, संजय वास्कर, संजय निकम, बाबा पार्टे, नंदकुमार मोरे, किरण शिराळे, किरण नकाते, महेश चौगुले, प्रदीप उल्पे, महेंद्र चव्हाण, करण जाधव, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि मोठ्या संख्येनं असणारे या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी आलेल्या माझ्या सर्व, खरं म्हणजे सावंत साहेब मला खूप आश्चर्य वाटतंय की मुलं जर बोलताना ऐकलं तर अंगावर काटा येत होता. पत्रकार सुद्धा सगळे मला वाटते आश्चर्यचकित झाले असतील. ही सगळी 20तली, 22तली, 25तली पोरं काय बोलतात, कसे बोलतात, किती ऊर्जा त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून मला सर्व युवक मित्रांना विनंती करायची की या निवडणुकीचं भवितव्य तुमच्या हातामध्ये आहे. कारण वोटर जो आहे तो 35% वोटर हा युवा आहे. युवा म्हणजे काय? तुम्ही सगळेजण ऊर्जावान आहात. का जगावं याचं प्रयोजन जो शोधत असतो तो युवा असतो. काहीतरी करण्याची उर्मी, काहीतरी करण्याची ऊर्जा, क्रांती हा करणारा युवक असतो. आणि हा क्रांती करण्याचा दिवस येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आपल्या समोर येणार आहे. 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका आहेत. रणधुमाळी सुरू आहे, प्रचार चालू आहे, आपला प्रचार चालू आहे, परंतु महाविकास आघाडीचा फक्त आणि फक्त अपप्रचार चालू आहे. एकीकडे आपण विकासाबद्दल बोलतो, डेव्हलपमेंटबद्दल बोलतो, परंतु महाविकास आघाडीचे सर्वच्या सर्व नेते फक्त निगेटिव्हिटी, नरेटिव्ह, खोटी आश्वासनं एवढंच सगळं चाललेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्ही जागरूक आहात, तुम्ही सुशिक्षित आहात. हे न कळण्या एवढे तुम्ही दूधखुळे नाही आहे. खरं म्हणजे आपण सगळेजण खूप भाग्यवान आहोत की आपण या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये राहतो आणि चांगल्या पद्धतीनं राहतो. आपलं राहणीमान सुधारलंय. आपल्यातल्या उपस्थित असणाऱ्या अनेकांना 2014 पूर्वीचा भारत काय होता हे सुद्धा माहीत नसेल, कारण तुम्ही आता 18 वर्षाच्या पुढची सगळी पिढी आहे. बंधूंनो, 2014 पूर्वीचा जर भारत आपण बघितला, 70 वर्षामध्ये काँग्रेसचा फक्त एकच नारा असायचा, गरिबी हटाएंगे. पंडित जवाहरलालजी नेहरू असू देत, गरिबी हटाएंगे. इंदिरा गांधीजी, मनमोहन सिंग आले, गरिबी हटाएंगे. सोनियाजी आल्या, गरिबी हटाएंगे. राहुल गांधी तर परवा लोकसभेला सुद्धा मोठ्या जाहीर सभेमध्ये सांगत होते की आमची सत्ता आली की मी चुटकी में हम गरिबी हटाएंगे. कसं चुटकी में? 70 वर्ष लोकांना त्यांनी स्वप्न दाखवलं, लोकांनी पण गरिबी हटाएंगे म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता नारा. दनादन जाऊन आपण मतं दिली, ते सत्तेमध्ये आले, सत्तेमध्ये आले, परंतु गरिबी हटली नाही. कारण त्या काँग्रेसच्या मंडळींचं पोटच कधी भरलं नाही. परंतु मी आपल्याला सांगत होतो, आपण भाग्यवान आहोत, कारण 2014 पासून या देशाची धुरा आपण सगळ्यांनी, देशातल्या नागरिकांनी मोदीजींच्या हातामध्ये झाली, त्यांच्या हातामध्ये दिली आणि त्यांनी आपल्याला एक विकसित भारतचं स्वप्न दाखवलं. आपल्याला माहीत नव्हतं विकसित भारत काय, भारत काय, जगाच्या पाठीवर भारताला काय किंमत होती, भारताच्या पासपोर्टला काय किंमत होती, भारताच्या रुपयाला काय किंमत होती, भारतामध्ये येणाऱ्या इन्व्हेस्टमेंटर्सना काय किंमत होती, हे सगळं आपल्याला माहिती आहे. परंतु विकसित भारत काय असतोय आपण कधी कल्पनाच केली नाही. अर्थव्यवस्थेमध्ये आपण जगामध्ये 11व्या क्रमांकावर होतो. प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली आपण अर्थव्यवस्थेमध्ये जागतिक पातळीवर 5व्या नंबरवर आलो. 5व्या नंबरवर आलो. तुमच्या लक्षात आहे का बघा, 2014च्या 19च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी 2014ला पंतप्रधान मोदीजी होते त्यावेळी पत्रकार विचारायचे किंवा अर्थमंत्र्यांना प्रश्न विचारायचे की आपण 11व्या स्थानावर आहे, आपण 9व्या 10व्या स्थानावर का नाही आलो? तर त्यावेळचे अर्थमंत्री असणारे पी चिदंबरमजी सांगायचे, गनीमत समझिए कि हम 17वें 18वें स्थान पर नहीं गए, हम 11वें स्थान पे मजबूत है. परंतु हे बदललं सोपं नाही आहे. जगामध्ये 5व्या क्रमांकावर येणं हे सोपं नाही, कारण आपल्या देशाची लोकसंख्या 144 करोड आहे. विकसित भारत म्हणजे फक्त एका व्यक्तीनं स्वप्न पाहून होणार नाही. या देशातल्या 144 करोड लोकांचे ज्यावेळी प्रगती होईल, उन्नती होईल, त्यावेळीच हा देश उन्नत होईल. आणि म्हणून एकीकडे असं काम करणारं सरकार ज्यांनी या देशामधल्या 44 करोड लोकांना गरिबी आणि दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचा प्रयत्न केला, असं एक सरकार आपल्याला देशामध्ये लाभलं. म्हणून आज आपण सुजलाम सुफलाम आहे, आपण चांगले आहोत, आपण मजबूत आहोत, आपण गुन्ह्या गोविंदानं राहत आहोत.
तुम्ही या कोविडच्या नंतर देशभरातल्या जगभरातल्या ज्या परिस्थिती बघितल्या, आपल्या लांब जायला नको. आपल्या शेजारी असणारं बांगलादेश बघा, श्रीलंका बघा, पाकिस्तान बघा, काय अवस्था आहे, भीषण अवस्था, भयानक अवस्था, अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे, रोजगार नाहीत, उद्योगधंदे बंद पडायला लागलेले आहेत, खाण्यापिण्याचे वांदे आहेत. आपण सगळ्यांनी बघितलं, ज्यावेळी पिठाचा ट्रक यायचा त्या पाठीमागे सगळेजण पाकिस्तानमध्ये धावले जायचे. अतिशय वाईट अवस्था आहे. छोटे छोटे देश आहेत, आपल्या एका राज्या एवढे देश आहेत, परंतु भारतामध्ये ती स्थिती आली नाही. भारत फक्त मजबूतच झाला नाही तर भारत प्रगती करत गेला आणि आज जगावर राज्य करण्याचं स्वप्न पाहतोय. आणि म्हणून आपल्याला ही निवडणूक युवक मित्रांनो खूप गांभीर्यानं घ्यावी लागेल, कारण आपल्यासमोर या निवडणुकीमध्ये दोन पर्याय आहेत. एकीकडे असणारी आपली महायुती आणि समोर असणारे महाविकास आघाडी सरकार. कृष्णराज महाडिकांनी सांगितली वस्तुस्थिती आहे. 2019 मध्ये एक अनैतिक अनैसर्गिक सरकार महाराष्ट्रामध्ये कार्यरत झालं आणि तो 2.5 वर्षाचा कार्यकाल आठवून बघा, फार लांब जाण्याची 2.5 वर्षे महाविकास आघाडी आणि 2.5 वर्षे महायुती एवढं जरी आपण बघितलं तरी आपल्याला बास आहे, आपल्याला समजून जाईल सगळं. महाविकासाच्या काळामध्ये आपण पाहिलं, जेवढे काय 2014 ते 19 माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना केलेले सगळे प्रकल्प, जेवढे काय प्रकल्प होते, जेवढे काय विकासाचे योजना होत्या, त्या सगळ्या बंद करण्यात आल्या, बंद करण्यात आल्या, ठप्प झाल्या. आणि म्हणून महाविकास आघाडी सरकारला स्थगितीचं सरकार म्हणून संबोधलं जाऊ लागलं. कोविडच्या कालावधीमध्ये रोज पेपरला भ्रष्टाचाराच्या बातम्या, भ्रष्टाचारी, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, डेड बॉडीच्या बॅगमध्ये भ्रष्टाचार, टेंटमध्ये भ्रष्टाचार, खाऊमध्ये भ्रष्टाचार, औषधामध्ये भ्रष्टाचार, म्हणजे भ्रष्टाचारी सरकार म्हणून त्याच्याकडे पाहायला गेलं. आणि वरती जाऊन याच्या दोन मंत्री महाविकास आघाडीच्या काळामध्ये जेलमध्ये गेले. नैतिकता म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एखादा आरोप जर एखाद्यावर झाला तर तो मंत्री राजीनामा देतो आणि तो सांगतो लोकांना की जोपर्यंत माझ्यावरचे आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत मी पद स्वीकारणार नाही, मी यातून निर्दोष झालो की मग मी हे पद स्वीकारीन. परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकासाच्या काळामध्ये असं घडलं नाही. दोन्ही मंत्री जेलमध्ये वर्ष 2 वर्ष राहिले, राजीनामे दिले नाहीत. ते मंत्रालय कसं चाललं असेल तुम्ही विचार करा. आपल्याला माहित आहे मंत्री सर्वसाधारणपणे आठवड्यातले 4 दिवस म्हणतात, कॅबिनेट निर्णय असतात, परंतु 2 वर्ष जेलमध्ये असून सुद्धा हे राजीनामे दिले नाहीत. आणि अशा पद्धतीचे एक घोटाळेबाज सरकार झालं. त्यामध्ये थोडासा थोडासा माझा हिस्सा आहे, म्हणजे खारीचा. तुमच्या लक्षात असेल 2022ची माझी राज्यसभेची निवडणूक, अशक्य कोटीतली निवडणूक माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या रणनीतीमुळं या राज्यामध्ये न होऊ शकणारी, अशक्य असणारी गोष्ट घडली आणि dhananjaymhadik राज्यसभेवर तिसरे खासदार म्हणून निवडून गेले. आणि मग तिथून याला सुरुवात झाली आणि 10 दिवसामध्ये राज्यामध्ये सरकार बदललं, महायुतीचं सरकार आलं.
बंधूंनो, महायुतीच्या सरकारमध्ये आपण पाहिलं या 2.5 वर्षामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी अनेक बंद पडलेले प्रकल्प सुरू केले, अनेक योजना आणल्या, अनेक नवीन प्रकल्प आणले. समृद्धी महामार्ग झाला, अटल सेतू झाला, कोस्टल रोड झाला, kolhapur पंढरपूरचे तुम्ही रस्ते बघताय, आपण पंढरपूरला जातो, 6 लेन झाले, kolhapur radhanagari रस्ता झाला, संकेश्वर बांदा रस्ता झाला, kolhapur सातारा, अनेक अनेक प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं. kolhapur चं विमानतळ झालं, kolhapur चं रेल्वे स्टेशन झालं, kolhapur ला 100 इलेक्ट्रिक बसेस मिळाल्या. म्हणजे भरभरून काम राज्यभरामध्ये झालं. आणि आता राजेशजी क्षीरसागर साहेबांच्या यांच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल, कन्व्हेन्शन सेंटर झालं, या राज्यामध्ये, या शहरामध्ये आता मोठं स्टेडियम आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अनेको प्रकारे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महायुतीच्या सरकारनं या kolhapur ला आधार देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सगळं आपण पाहतोय. अनेक लोककल्याणकारी योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, सिलेंडरची योजना, शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंत मोफत वीज बिल, त्यांचं झिरो बिल केलेलं आहे. राज्यामधल्या सर्व शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना आता 6,000 रुपये केंद्र सरकार देतो तर राज्य सरकार देतंय. राज्यातल्या सर्व मुलींना उच्च तंत्र शिक्षण मोफत, मोफत. देशामध्ये अशी कुठेही योजना नाहीये. कसल्याही पद्धतीचं शिक्षण असो, BBA, MBA, MBBS, engineering, architecture, जे काय तुम्हाला शिकायचं असेल ते सगळं सगळं मोफत, देशात कुठेही नाही, ते आज महाराष्ट्रामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारनं केलं. आणि आपण सगळं पाहतोय, या सगळ्या लोककल्याणकारी योजनाचा लाभ आपण घेतोय. बांधकाम कामगारांसाठी योजना आहे, विश्वकर्मा योजना आहे. एकीकडे स्थगिती सरकार, भ्रष्टाचार सरकार, घोटाळेबाज सरकार, फेसबुकवर चालणार सरकार, आणि एकीकडे रस्त्यावर चालणार सरकार, रस्त्यावर जाऊन उतरून तुम्ही बघा अनेक प्रसंग आहेत. मुंबईजवळ एकदा अपघात झाला, लँडस्लाईड झालं, पूर परिस्थिती पावसामुळं एक गाव पाण्याखाली गेलं, एक गाव त्या लँडस्लाईडमध्ये गेलं. मुख्यमंत्री महोदय 1 तासामध्ये त्या ठिकाणी पोहोचले होते. 1 तासामध्ये कुठले मुख्यमंत्री जातात? तुम्ही बघितलं असेल, दुष्काळ पडला, अजितदादा त्या ठिकाणी पोहोचतात, अतिवृष्टी झाली, पूरबाधा झाली, फडणवीस साहेब त्या ठिकाणी पोहोचतात, मुंबईमध्ये आग लागली, सीएम साहेब तिथं पोहोचतात. हे किती संवेदनशील हे सरकार आहे, कारण हे सरकार लोकांचं आहे, तुमचं आहे, आमचं आहे. हे सगळं आपण पाहतोय आणि म्हणून आपल्यात एक संघपणे आपण काम करतोय. आणि महाविकास आघाडीमध्ये कसलाही ताळतंत्र नाही, कोण होणार, कसं होणार, पुढे कसं चालणार, उमेदवारी ठरवण्यावरून किती दिवस त्यांचा वाद चालला होता, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि आता सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी रेस चालू आहे. प्रत्येक पक्ष म्हणतोय आमचाच होणार, सगळेजण बाशिंग बांधून बसलेले आहेत, लोक संभ्रमित आहेत, काँग्रेसचेच लोक संभ्रमामध्ये आहेत की काय होणार, कोण होणार, तू का मी, एकमेकाचे पाय वडायचं काम चालू आहे. असो, हे आपल्याला सगळ्यांना जाणून घेण्याची आवश्यकता आहे बंधूंनो.
बंधूंनो, हा महाराष्ट्र कुणाचा हे जर विचारलं तर एक शब्दामध्ये आपण सांगू शकतो की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे म्हणून. एक शब्दामध्ये, एका वाक्यामध्ये, दुसरं काय सांगायची गरज नाही. परंतु तुम्ही बघितलं असेल काही दिवसापूर्वी बावड्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं. कोणाच्या हस्ते झालं? काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी यांच्या हस्ते झाले. आम्हाला काय हरकत नाही, ते त्यांचे नेते आहेत, पुतळा त्यांनी केला, त्यांच्या हस्ते उद्घाटन करायला. परंतु आमचा आक्षेप एवढ्यासाठी आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू, आपलं आपण त्याला देव मानतो, आपण हिंदू देवता मानतो, आपण हिंदवी स्वराज्याचे ते संस्थापक आहेत. म्हणजे हिंदूंचा तो राजा असताना ज्या हिंदूंच्या बद्दल राहुलजी अनेक वेळा अनेक वेळा हिंदूचा अपमान करतात. तुम्ही सभागृहामधलं सगळ्यांना भाषण लक्षात असेल, स्वतः राहुल गांधी सभागृहामध्ये व्यासपीठावर म्हणले की हिंदू म्हणजे हिंसा, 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 हिंदू म्हणजे असत्य, असत्य, असत्य असं म्हणणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे हिंदू द्वेषी व्यक्तीला, परवा तुम्ही एका टीव्हीमध्ये बघितलं असेल की एक स्वतः त्या वर्षा गायकवाड छत्रपतींचा पुतळा त्यांना देत आहेत आणि ते पुतळ्याकडे बघून तोंड इकडे केलं. म्हणजे सातत्यानं छत्रपतींचा अवमान करणाऱ्या व्यक्तीच्या हस्ते त्यांचं तिथं शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. ठीक आहे, परंतु मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, राहुल गांधींनी ते पुतळ्याचं उद्घाटन केलं, आपण कधी छत्रपती शिवरायांचा पुतळा बघितला, फोटो बघितला की आपण नतमस्तक होतो, आपण हात जोडतो, आपण मुजरा करतो, आपण नमन करतो. परंतु राहुल गांधींनी बावड्यातल्या उद्घाटन झालेल्या छत्रपती शिवरायांच्या समोर हात जोडलेला फोटो कोणाकडे आहे का हो? पाहिलं का तुम्ही त्यांनी हात जोडलेले? हात जोडले नाहीत त्यांनी, नमस्कार केला नाही त्यांनी शिवरायांना. अशा व्यक्तींना तुम्ही इथं का आणता? कशासाठी त्यांच्या हस्ते उद्घाटन करता? कशासाठी आपल्या धर्माचा अपमान करता? हा माझा सवाल या सगळ्या व्यक्तींना आहे. बंधूंनो, माझ्यावर सुद्धा गेले काही दिवस ते महिलांचा अवमान केला, महिलांचा अवमान केला, महिलांचा अवमान केला. हे का व्हायला लागले तुम्ही लक्षात घ्या, कारण काँग्रेसकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत, त्यांना विकासाबद्दल सांगता येत नाही, त्यांचा कोणताही अजेंडा नाही, म्हणून अशा पद्धतीतनं काय होतंय का शोधण्याचा मार्ग त्यांचा सुरू आहे. काय वस्तुस्थिती होती हो? फुलेवाडीमध्ये सभा सुरू होती, मी भाषणाला उभा होतो, खाली समोर जवळजवळ 2-2.5 हजार महिला होत्या आणि मी भाषण करत असताना मी महिलांचं कौतुक करत होतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती बोलत असताना खालून महिला म्हणाल्या की साहेब, काही महिला काँग्रेसच्या रॅलीमध्ये गेलेले आहेत, त्यांचे फोटो काढा. आता मी बोलताना बोलून गेलो किंवा ठीक आहे, अशा काही महिला जास्त असतील तर त्यांचे फोटो काढा. दुसऱ्या महिला म्हणल्या की साहेब, काही महिलांना अजून लाभ मिळालेला नाही आहे, मी म्हणलं ठीक आहे, अशा काय असतील तर त्यांची नावं घ्या, त्यांची व्यवस्था आपण करू. परंतु त्या माझ्या व्हिडिओचा असा अर्थ काढला गेला की धनंजय महाडिकांनी महिलांना धमकी दिली, महिलांचा अवमान केला, त्यांचा बंदोबस्त करतो, हे बंटी पाटील म्हणतात. धनंजय महाडिक म्हणतात की महिलांचा बंदोबस्त करतो म्हणले. असं माझं वाक्य आहे का? तुम्ही व्हिडिओ ऑनलाईन आहे बघा, चेक करा. मी म्हटलो व्यवस्था करू, व्यवस्था करू म्हणजे त्यांना लाभ देण्याची व्यवस्था करू, परंतु त्याचा अपप्रचार एवढा केला सगळा. मला आश्चर्य वाटतंय की काय यांची मला कीव येते की महाडिक परिवाराबद्दल, महिलांच्या सन्मानाबद्दल ह्यांनी बोलावं. अहो, आमच्या घरातल्या महिला अजून आमच्याकडे आहेत, आम्ही म्हणजे आमच्या आहेत अजून. तुम्ही महिलांच्या बद्दल सांगता. याच बंटी पाटलाने कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांचा मान सन्मान असणारे छत्रपती शाहू महाराजांच्या सुनेला अर्वाच्य आणि अश्लाघ्य भाषेमध्ये ते बोलले. दम नाही का, काय काय बोलले, म्हणजे वाटल ते बोलले, म्हणजे आपण बोलू नये एवढा मोठा अपमान केला. बंधूंनो, मी ज्यावेळी बोललो त्याचा त्यांनी अपप्रचार सुरू केला. एक मिनिटामध्ये मी माफी मागितली, एक मिनिटामध्ये दिलगिरी व्यक्त केली. तुमच्या लक्षात आहे, मी चॅनलवाले बोलवले, मी चॅनलवाल्यांच्या समोर बोलवलं आणि सांगितले की बाबा चुकून हे हास्य म्हणजे चेष्टा मस्करी सुरू होती आणि या चेष्टेमध्ये हे वाक्य गेलेलं आहे, तरी सुद्धा कुणाची मन दुखवली असतील तर ती माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. परंतु बंटी पाटलांनी चौकामध्ये उभारून राज्यभर ते एवढं प्रसिद्ध झालं की दम नव्हता, कशाला तोंड कशी पाडलं, अनेक पद्धतीनं ते त्यांना वाईट बोलले. मी बी बघून घेतो, मी सांगितलं असतं, माझी ताकद दाखवली, महिलांना ताकद दाखवतो. एवढं सगळं होऊन सुद्धा बंटी पाटलांनी माफी मागितली का हो? माफी मागितली का? या वक्तव्यावर उद्धव साहेब काय बोलले का? या वक्तव्यावर सुप्रियाताई बोलल्या का? विजय वडेट्टीवार बोलले का? आज माझ्यावर अजून सारा सुरू आहे त्यांचं. परंतु या व्यक्तीनं एवढं सगळं वाईट भाषेमध्ये बोललं, त्याच्यावर काही प्रतिक्रिया या काँग्रेसच्या नेते मंडळींनी दिल्या नाहीत. याच्यावरूनच महिलांचा ते किती मान करतात, सन्मान करतात हे तुम्ही ओळखलं पाहिजे. या शहरामध्ये पहिला महापौर बनवण्याचं काम या महाडिक परिवाराचे नेते महादेवराव महाडिक यांनी पहिली महिला महापौर शहरामध्ये केलेले आहे. अनेक महिलांना आम्ही नगरसेवक केलेला आहे. भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं हजारो महिलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत. महिलांना सक्षम करण्यासाठी आमचा सगळा परिवार आणि आम्ही एक संघ आहोत, एक संघ आहोत, तुमच्यासारखं नाही आहे आमच्या घरामध्ये. त्यामुळं मला आपल्या सर्वांना बंधूंना एक विनंती करायची की आता हे सगळं झालेलं आहे, आता 4-5 दिवसाचा अंतिम टप्प्यामध्ये आलेला हो. तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे.
काय व्हायला लागलं युवकांचं, युवक सुद्धा थोडासा कन्फ्यूज आहे असं मला वाटायला लागले. कारण म्हणजे शहरात माहीत नाही, पण ग्रामीण भागामध्ये आम्ही बघतोय की ते काय करायचं, कसं करायचं, कोण चांगलं आहे, कोण वाईट आहे, आणि एका आपल्याच विचारात आहे ते देशप्रेम, राष्ट्रप्रेम कमी होत चाललंय, ते वाढलं पाहिजे. काय झालंय आजच्या पोरांचं तुम्हाला मुद्दाम सांगतो, मी सोलापूरला नेहमी उदाहरण देतो की आजच्या मुलांचं असं झालंय की आईनं दिलेलं दूध पाण्यासारखं लागतंय, परंतु प्रेयसीनं दिलेलं पाणी हे त्याला बेरसारखं लागायला लागलेलं आहे. हे कुठेतरी बदलण्याची गरज आहे, कारण तुमच्यावर या देशाची धुरा आहे, तुम्हाला या देशाची जबाबदारी सांभाळायची आहे. आपल्याला वाटतं की मला सगळंच माहीत आहे, ह्यो काय सांगतोय, तो काय सांगतोय, मला सगळं माहीत, कारण माझ्या मोबाईलमध्ये आहे. मोबाईल आता एवढं भारी झालं की बटन दाबले की सगळं कळतंय, जगात काय चाललंय, पुढं काय चाललंय, शेजारी काय चाललंय, इन्फॉर्मेशन सगळी मिळते, परंतु नॉलेज आहे का? आणि तेच आपली चूक व्हायला, इन्फॉर्मेशन याला आपण नॉलेज समजायला लागलो, ही चूक आहे आपली. नॉलेज असं येणार नाही, नॉलेजसाठी अभ्यास करावा लागेल, माहिती घ्यावी लागेल, मोठमोठ्या युगपुरुषांची पुस्तकं वाचायला लागतील, सजग राहायला पाहिजे, जागरूक राहायला पाहिजे, समाजामध्ये काय चाललंय समजलं पाहिजे, गोरगरिबांची सेवा केली पाहिजे, समस्या कुठल्या आल्या अडचण. मला कृष्णराजचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं की आम्ही त्याला कधीच काय बोललो नाही, पण जसं कळा लागलंय तसं तो या लोकांच्या सेवेमध्ये लागला, गोरगरिबांना मदत करतो, वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतो. हे बघा, लक्षात घ्यावं लागेल, एखाद्या ज्वारीच्या दाण्यानं स्वतःला मातीत गाडल्याशिवाय 3 महिन्यानंतर जे कणीस आपल्याला टपोरीदार दिसतंय ते चित्र आपल्याला दिसणार नाही. आपल्याला त्याग करावा लागेल, त्यागाची भावना आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, ह्याचा सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. या मोबाईलमुळे वेळ लागलेला आहे, कनेक्शन झालं की आपल्याला वाटते नातं तयार झालं. एखादं म्हणजे फ्रेंड रिक्वेस्ट आली, माझ्या फ्रेंड रिक्वेस्टमध्ये 2 लाख लोक आहेत, म्हणजे काय माझे 2 लाख लोक मित्र आहेत का हो? मला अडचण आली तर 2 सुद्धा त्यातले येणार नाहीत. तर कनेक्शनला रिलेशन समजा लागलेत, हे आपल्याला समजता कामा नये. म्हणून आपण काही थोडं सहज काय मिळालं, सहज काय तर मिळालं पाहिजे, मला इन्स्टंट मिळालं पाहिजे, ताबडतोब मिळालं पाहिजे, त्याच्यात आपला आनंद व्यक्त करतो. तो तात्क्षणिक आनंद हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे, तो तात्विक आनंद हे लक्षात घेतलं पाहिजे. दूरगामी चांगले आपल्याला करायचं असेल तर हे सगळं आपण एक ऊर्जावान युवक आहात आपण, आणि हे सगळं कधी मिळेल तुम्हाला? सगळं अनेक अनेक प्रसिद्ध, आता नावं घेत नाही, वेळ झालाय, अनेक प्रसिद्ध करोडपती अरबोपती जर मोठमोठ्या नेत्यांना, लोकांना, उद्योगपतींना जर तुम्ही विचारलं, 70 वर्ष 80 वर्ष मुलाखत घेत असताना सांगितलं, विचारलं की बाबा जीवनामध्ये काय महत्वाचं आहे, काय केलं पाहिजे, तुम्ही आजच्या युवा पिढीला काय संदेश देणार, तर सगळे एकच वाक्य सांगतात, आणि मी सुद्धा तुम्हाला तेच सांगणार आहे की आपण आपले कुटुंब वात्सल्य राहिलं पाहिजे आणि कुटुंबाला एकसंघ बांधून राहिलं पाहिजे.
आपले आई वडील आपल्यासाठी किती कष्ट करतात हो, किती मेहनत करतात. पैसे नसले तरी पैशाची जोडणा करतात, आपल्याला मोठं शिकवतात आणि लगेच आपण मोठं झालं सांगतो की हे काय वडील काय सांगतोय आणि आई काय सांगते आणि तुम्हाला काय कळतंय आणि मला सगळं कळतं. त्यांच्या उतार वयामध्ये आपण त्याचा आधार होण्याचा कधी विचार केलाय का? ठीक आहे, तुम्ही शिका, बाहेर जावा, जग अमर्याद आहे. आज भारतातल्या युवकांना प्रचंड मोठी किंमत बाजारामध्ये आहे, जगभरामध्ये आहे, तुम्हाला गेलंच पाहिजे. असं समजू नका की मी गेलो की माझ्या घराकडे कोण बघणार, माझ्या शेताकडे कोण बघणार, मला औषध कोण खाणार, ह्याची चिंता करू नका. जग आणि जग आपल्या जवळ आहे, लांब नाही आहे. जगभरातून आज भारताकडे प्रधानमंत्री मोदींच्यामुळे जर बघण्याची आपण जर नजरिया जर लोकांचा बघितला जगाचा, तर मी स्वतः कॉमर्स कमिटीचा सदस्य आहे. जगामध्ये जे काही बायलेटरल रिलेशन आहे, जे काही इम्पोर्ट एक्सपोर्ट आपण करतो, परदेशातनं काही असेल तर ते आमच्याकडे मागणी येते, आपल्याकडे मागणी येते. आज नुसत्या अमेरिकेकडनं आपल्याकडं 5 लाख इंजिनियर्सची मागणी केलेली आहे, 5 लाख. UAE सारख्या देशातनं 1 लाख नर्सेसची मागणी केलेली आहे. रशियामधून 1 लाख गौंड्यांची मागणी केलेली आहे. अनेक नॉर्वेयन कंट्रीज किंवा स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीजमधून 2 लाख स्किल डेव्हलप झालेल्या युवकांची मागणी, अनेक लोकांची मागणी आहे. आमची मुलं म्हणतात नाही, मी आईला सोडून कसा जाऊ आणि मग इथं माझे दोस्त काय म्हणतील. तर हे सगळं आता आत्मसात करण्याची गरज आहे. ही गरज आणि ही शक्ती तुमच्या हातामध्ये आहे. हे सगळं आपण आत्मसात केलं पाहिजे. आणि हा जो बदल व्हायला लागलेला आहे, ह्या सगळा बदल होण्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. मुलींना सुद्धा समजावून सांगितलं पाहिजे की प्रलोभनाला बळी पडू नका. तुम्ही बघताय लव जिहाद, लव जिहाद, वेडे नाहीत लोक बोलायला. प्रलोभनाला बळी पडलं नाही पाहिजे. काहीतरी ते येतात, आमिष दाखवतात, ते आपल्याला वाटतंय, एखाद्या मुलगीला वाटतंय माझ्या घरावर नाही ना 5 फेऱ्या मारल्या, रोज येतोय सकाळी, तिला वाटतं की हे सलमान खानच आहे माझा. पण त्या सलमान खानला ट्रेनिंग देऊन पाठवलंय हे आपल्याला माहीत नाही. आणि मग मुली फसतात, त्याला बळी पडतात, पुन्हा मग भांडणं, वाद, मग आपण परत म्हणायचं पुन्हा हिंदुत्ववादी संघटना. आपण आत्तापासूनच जागरूक राहिलं पाहिजे. युवकांनी सुद्धा बाबा हे आपल्याला, हे आपली भारतीय संस्कृती काय सांगतो आपल्याला, कधी आपण वाचलंय का, ऐकलंय का, कधी विचार केलाय का? आपण आपल्या पत्नीला लक्ष्मीचं रूप म्हणतो, लक्ष्मीचं रूप. किती लोक लक्ष्मीचा दर्जा देतात? आपल्या बहिणीला आपण अन्नपूर्णा म्हणतो, आपल्या आईला आपण सरस्वती म्हणतो. हे पूर्वी काळापासून चालतं, रामायण महाभारतापासून चालत आलेलं आहे. तो दर्जा महिलांना देण्याची गरज आजच्या युवकांच्या मध्ये आहे. अनेक ठिकाणी अभद्र घटना घडतायत. हे फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया शाप का वरदान, हा म्हणजे मोठा प्रश्नचिन्ह आहे. माझ्यासारखा युवक म्हणेल की वरदान आहे, कारण आज तुमच्या हाताच्या बोटावर जग आहे.
त्याचं वरदानामध्ये कसं रूपांतर करायचं याची चिंता आजच्या युवकांना केली पाहिजे, ही माझी. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे, जागरूक राहिलं पाहिजे. आपल्याला विनंती करण्यासाठी आजची सभा आयोजित केलेली आहे. हे सगळं ठीक आहे, आपल्यामध्ये देशप्रेम असलं पाहिजे, आपल्यामध्ये राष्ट्रप्रेम असलं पाहिजे, राष्ट्रप्रेमाची भावना असली पाहिजे, आई वडिलांच्या बद्दल आदर केला पाहिजे, महिलांचा सत्कार केला पाहिजे, महिलांचा सन्मान केला पाहिजे. आणि समाजामध्ये कुठेही कोणी संकटात असेल, अडचणीत असेल तर ज्या पद्धतीनं आपले तिन्ही नेते धावून जातात त्या पद्धतीनं आपणही धावून गेलं पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी एक सुवर्ण संधी आपल्याला या 20 तारखेला आलेली आहे. असे तीन नेते ज्यांनी महाराष्ट्राला प्रगतीच्या उंच शिखरावर नेऊन ठेवण्याचं काम केलेलं आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी जे सांगितलं की भारत 5 ट्रिलियन इकॉनॉमी डॉलरकडे आम्ही जाणार आहोत, त्यामध्ये महाराष्ट्राला 1 ट्रिलियन इकॉनॉमी डॉलर करण्याची क्षमता आमच्या तिन्ही नेत्यांमध्ये आहे आणि म्हणून त्यांना आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. या 1 ट्रिलियन इकॉनॉमी डॉलरमध्ये जाण्यासाठी या तिघांना नेत्यांना निवडून देणं आणि आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. आणि हे आलं तरच, तर आणि तरच तरच हे आपल्याला एक सुंदर चित्र पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये शेतकरी समाधानी सुखी असतील, ज्याच्यामध्ये महिला सुरक्षित आणि समाधानी असतील, ज्यामध्ये युवक खुश असतील, ज्यांना रोजगार मिळतील, वयस्कर ज्येष्ठ नागरिकांना त्यांना लागणाऱ्या सुविधा दिल्या जातील, उद्योजकांना अल्प दरामध्ये सगळ्या सुविधा उपलब्ध केल्या जातील, मोठ्या पद्धतीनं उद्योग देशामध्ये आले, राज्यामध्ये आले पाहिजेत यासाठी प्रयत्न केले जातील. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज जगामध्ये पहिल्यांदा आपल्याला वाटायचं चायना आपल्या पुढे आहे, परंतु जगामध्ये सगळ्यात जास्त FDI कुठं होत असेल, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कुठं होत असेल तर ती भारतामध्ये होते, भारतामध्ये. आणि या भारतामध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठं होत असेल तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये होते. 52% या देशातले FDI फक्त महाराष्ट्रामध्ये होतंय. बंधूंनो, हे प्रगतीचं घोतक आहे, हे तुमच्या आमच्यासाठी मौल्यवान आहे, महत्वाचं आहे. तुम्ही 10 वर्षापूर्वी काय करत होता याचा विचार करा. 2012-13 साली आपल्या घरामध्ये कोणती गाडी होती, आपल्या घरामध्ये कोणता टीव्ही होता, आपल्या हातामध्ये कोणता मोबाईल होता, आपण कसले कपडे घालत होतो. आज आपल्या दारामध्ये कोणती गाडी आहे, आज आपल्या घरामध्ये कोणता टीव्ही आहे, आज कोणता मोबाईल वापरतोय, आज आपण काय कपडे घालतोय याचा विचार तुम्ही केला पाहिजे, तुम्ही केला पाहिजे. ती करण्याची वेळ आलेली आहे. कुठल्याही भूल थापांना, आमिषांना बळी पडू नका, कारण समोर सगळा अंधार आहे. महाविकास आघाडी म्हणजे अंधार, अस्तव्यस्त, विस्कळीत, संभ्रम. परंतु इथं एकजूट, एक दिलानं आणि फक्त आणि फक्त विकास, महाराष्ट्राचा विकास ही भावना घेऊन महायुती सरकार या ठिकाणी काम करते आणि भविष्यात आपल्याला त्यांना संधी देऊन काम करायला लावायचं आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की येणाऱ्या 20 तारखेपर्यंत अविश्रांतपणे असं होऊ नये की आता सभा झाली, चांगले बोलले, युवक बोलले, मोठी झाली, घरी गेलो, जेवलो, झोपलो, उद्या काय करायचं, हे नाही.
उद्या सकाळपासून 20 तारीख संध्याकाळी 6 पर्यंत जेवढं काय तुम्हाला शक्य आहे, जेवढं काय, जसं कृष्णराजने सांगितलं अंग तुटस तवर, जेवढं काही शक्य आहे तेवढं 20 तारखेला 6 वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी अंग तुटस्तवर काम करून महायुतीचे 10 उमेदवार, दक्षिणमध्ये अमल महाडिक ज्यांचं चिन्ह कमळ आहे, उत्तरमध्ये राजेश क्षीरसागर ज्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि karveer मध्ये चंद्रदीपजी नरके ज्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे, या तिन्ही नेत्यांच्या पाठीमाग झपाटल्यासारखा आपण सगळ्यांनी उभा राहून 23 तारखेला राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार येणार आहे त्यामध्ये हे तिन्ही aamdar हात वर करून आपला मुख्यमंत्री होण्यासाठी तिथे उभे राहतील, यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.